नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari News. आजचा महापालिका महानगर परिषदांचा महानिकाल आणि त्याचा गुलाल आज दिवसभर उधळत राहणार आहे.
नम्रता, आपण सगळ्यांचं स्वागत करतोच आहोत आणि एक विशेष बाब म्हणजे pudhari News आणि पुढारी आपला जो मुद्रित माध्यम आहे त्या सगळ्यांचं नेटवर्क एकत्र काम करणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या न्यूज टेलिव्हिजनच्या इतिहासात 1200 रिपोर्टर्स पुढारी न्यूजचे आणि पुढारी प्रिंटचे 1200 रिपोर्टर्स महाराष्ट्रभरातून आपल्याला हे सुपरफास्ट कव्हरेज देणार आहे. अनपॅरलल, अनमॅचेबल,
एक प्रकारचं मायक्रो कव्हरेज आपण त्याला म्हणू आणि ग्रासरूट लेवलची प्रत्येक बातमी आम्ही पुढच्या काही तासांमध्ये म्हणण्यापेक्षा संपूर्ण निकाल लागेपर्यंत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत.
अगदी.
त्याचं विश्लेषण आपण वेळोवेळी विविध पाहुण्यांसोबत करत राहायचंय. राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आपल्यासोबत असतील, राजकीय विश्लेषक आपल्यासोबत असतील, पत्रकारांसोबत संवाद साधून कशा प्रकारे कुणाची राजकीय प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे या सगळ्याचं आणि आगामी जिल्हा परिषदांच्या निवडणुका त्याच्या पायघड्या घातल्या गेल्यात का हे सगळंच आपल्याला जोखून बघायचं आहे.
अर्थात आणि नम्रता, तू जसं आता उल्लेख केला त्यात महत्वाचा भाग म्हणजे या नगर परिषदा आहेत, महापालिकेच्या आधी ज्या स्टेप्स असतात, एखाद्या शहराला महापालिका होण्याच्या आधी नगरपालिका, नगर परिषद या सगळ्या प्रोसेसमधून जावं लागतं.
हो
ही छोटी शहरं आहेत नम्रता, आणि महाराष्ट्र हे शहरी राज्य होत चाललेलं आहे आता, आणि त्या दृष्टीने ही निवडणूक फार महत्वाची आहे, कारण गेल्या इतक्या वर्षात निवडणुका झाल्या नव्हत्या.
हो,
महाराष्ट्र शहरी होत जाणाऱ्या महाराष्ट्राचं काय नेमकं मत आहे राजकारणाबद्दल ते दाखवणारी निवडणूक.
अगदी. आणि अशा 288 नगरपालिकांचा आज निकाल आहे आणि यामध्ये 246 नगरपरिषदा तर 42 नगरपंचायतींचा समावेश आहे. पहिल्यांदाच महायुतीतले तीनही पक्ष अनेक ठिकाणी एकमेकांच्या विरोधात लढलेलं दिसतंय. तर महाविकास आघाडीमध्ये सुद्धा तसंच काहीसं चित्र बघायला मिळतंय. राज्यातला क्रमांक 1चा पक्ष होण्यासाठी या निमित्ताने प्रत्येक पक्षात जोरदार चढाओढ बघायला मिळतेय. राज्यातल्या लहान शहरांचा कौल कुणाला या सगळ्याचा फैसला या निमित्तानं होणार आहे आणि त्यामुळेच या निकालाची उत्सुकता सगळ्यांनाच लागल्याचं दिसतंय. नगरपालिका निवडणुकीच्या निकालांकडे महापालिकांची रंगीत तालीम म्हणून पाहिलं जात आहे. आणि आपण स्थानिक अपडेट सुरुवातीला घेऊया, नंतर आपले पाहुणे आपल्यासोबत असतील. आपल्यासोबत कोकणातून सुशांत सावंत आहे, आपण कोकणात जाऊया. त्याचबरोबर आपल्याकडे किरण ताजणे आहेत पश्चिम महाराष्ट्रामधनं. आपण कोकणात जाऊया सुरुवातीला, कारण कोकणात प्रसन्न अनेक गणितं आपल्याला अखेरच्या क्षणी फिरलेली दिसली.
राणे विरुद्ध राणे.
अगदी सुशांत, राणे विरुद्ध राणे ही सगळ्यात एक्साइटिंग लढत महाराष्ट्राने पहिल्यांदा बघितलेली आहे. काय सध्या धुरळा कसा दिसतोय?
अगदी खरं आहे नम्रता, आपण जर बघितलं असेल तर तळ कोकणात दोन राणे बंधू एकमेकांसमोर आहेत. एक जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, दुसरे कुडाळ मालवणचे आमदार आहेत आणि आरोप प्रत्यारोप झाले. आपण जर बघितलं असाल तर निवडणुकीदरम्यान निलेश राणे यांनी एक व्हिडिओ पोस्ट केला होता फेसबुकवर आणि त्याची चर्चा सगळीकडे झाली होती. प्रदेशाध्यक्ष भाजपचे आहेत, त्यांच्यावर आरोप केला होता आणि याचमुळे इथलं वातावरण देखील तसंच गरम दिसतंय. मी आता मालवण नगर परिषदेच्या इथे आहे आणि या ठिकाणी जर आपण नम्रता बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. 10 वाजता मतमोजणीला जी आहे ती सुरुवात होईल.
आणि आपण जर बघितलं असेल तर नेहमीच तळ कोकणातली निवडणूक म्हटलं की हाय व्होल्टेज ड्रामा असतो, इथे राडे असतात, यामुळे पोलीस देखील खबरदारी घेताना बघायला मिळतात. दोन्ही बाजूचे रस्ते जे आहेत ते बंद केलेले आहेत. कोणी दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकमेकांसमोर येऊ नये याची खबरदारी प्रशासनाने घेतली आहे. आणि अर्थातच या तळ कोकणाचा किंग कोण होणार, दोन राणे बंधूपैकी कोण राणे किंग होणार हे आज ठरणार आहे. कारण एक पालकमंत्री आहेत, दुसरे शिवसेनेचे नेते आहेत आणि आमदार आहेत. त्यामुळे अर्थातच आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. काल नितेश राणे देखील म्हणालेत की महायुतीचा विजय या ठिकाणी होईल. त्यामुळे जे निवडणुकीपूर्वी आरोप झालेले होते ते आता निवडणुकीनंतर एकत्र येणार का हे आजच्या निकालाने स्पष्ट होईल. मात्र या ठिकाणी लढत दिसते ती स्पष्टपणे दोन राणे बंधूमध्ये दिसते. एक सावंतवाडीमध्ये राणे बंधूंमध्ये लढत दिसते, तिथे देखील भाजपचा उमेदवार आहे, शिवसेनेचा उमेदवार आमने सामने आहेत. वेंगुर्ल्यामध्ये देखील तीच परिस्थिती आहे, भाजप विरुद्ध शिवसेना शिंदेची अशी सामना बघायला मिळतोय. मालवणमध्ये देखील तीच परिस्थिती आहे आणि कणकवलीमध्ये एक शहर विकास आघाडी अस्तित्वात आली आणि ठाकरेंचा उमेदवार होता तो शहर विकास आघाडीतून उभा राहिला आणि त्याला निलेश राणे यांनी पाठिंबा दिलाय. त्यामुळे नितेश राणेंच्या मतदारसंघात देखील निलेश राणेंचं त्यांना आव्हान देण्यात आलंय. त्यामुळे नेमका विजय कोणाचा होणार, कोण राणे सरस ठरणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. नम्रता.
अगदी तुम्ही सोबत राहा सुशांत. इकडे किरण सुद्धा आपल्या सोबत आहेत, किरण ताजणे आमचे प्रतिनिधी. किरण, कुठल्या भागात आहात, कोणाच्या पारड्यात वजन जास्त दिसतंय, कुठे हाय व्होल्टेज ड्रामा आहे?
खरं म्हणजे मी भगूर नगर परिषदेच्या ज्या ठिकाणी मतमोजणी होणार आहे त्या ठिकाणी आहे आणि एकूणच जर बघितलं तर या सगळ्या दरम्यान ज्या ठिकाणी गुलाबराव पाटील यांनी भाषण केलं होतं ते भाषण सगळ्यात गाजलेलं होतं आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर ते म्हटले होते की लक्ष्मी दर्शन होईल, घराच्या बाहेर खाटा टाकून झोपा.
हम्म
अशा सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांचं जे भाषण होतं ते राज्यभर गाजलेलं होतं आणि त्याच ठिकाणचा जो निकाल आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. शिंदेच्या शिवसेनेचे उपनेते आहेत, त्यांच्या पत्नी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे नगराध्यक्ष पदासाठी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या सोबत भाजपने या ठिकाणी युती केलेली आहे आणि महत्त्वाची बाब म्हणजे याच ठिकाणी महाविकास आघाडीनं भाजपला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची जी युती आहे त्याला पाठिंबा दिलेला आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये अशाच अनेक लढती ज्या आहेत ते इंटरेस्टिंग आहे. संगमनेरमधली जी निवडणूक आहे ती देखील अतिशय इंटरेस्टिंग झालेली आहे. दोन आमदारांच्या घरातल्या व्यक्ती या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. सत्यजित तांबे आहेत, त्यांच्या पत्नी नगराध्यक्ष पदासाठी संगमनेरमध्ये निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर अमोल खताळ जे आहेत त्यांच्या भाऊजाई या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे.
हम्म
त्यामुळे तिथली निवडणूक देखील इंटरेस्टिंग झालेली आहे. थोरात यांच्या प्रतिष्ठेची ही निवडणूक मानली जाते, त्यामुळे तिथल्या निवडणुकीमध्ये काय नेमकं होतं हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
दुसऱ्या बाजूला मुक्ताईनगरची निवडणूक आहे ती अतिशय इंटरेस्टिंग झालेली आहे. त्या ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेचे जे आमदार आहेत चंद्रकांत पाटील त्यांची त्या ठिकाणी प्रतिष्ठापनाला लागलेली आहेत. खासदार रक्षा खडसे यांनी त्यांच्या विरोधामध्ये आव्हान दिलेलं आहे आणि यामध्ये एकनाथ खडसे यांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे.
हम्म
त्यांनी सुनबाईचा जो पक्ष आहे भाजप ज्याचे पूर्वाश्रमीचे एकनाथ खडसे होते, तब्बल 40 वर्षांचा त्यांचा प्रवास राहिलेला होता. आता मात्र ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी एकही उमेदवार दिलेला नाहीये. ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे आणि त्यामध्ये त्यांनी प्रत्यक्षपणे थेट रक्षा खडसे यांना पाठिंबा दिलेला आहे.
बर.
त्यामुळे ही निवडणूक देखील त्या ठिकाणी महत्त्वाची झालेली आहे.
हम्म
पाचोऱ्यामध्ये देखील आजी माजी आमदारांच्या पत्नी त्या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे, त्यामुळे त्या ठिकाणी देखील मोठी चुरस बघायला मिळते.
हम्म
महत्त्वाची बाब म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी या विचित्र आघाड्या बघायला मिळालेल्या आहे. अनेक ठिकाणी महाविकास आघाडीनं भाजपला असेल, कुठे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत तर कुठे शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे. दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे नाशिक जिल्ह्यातील येवला, त्यासोबतच नांदगाव आणि मनमाड इथे मात्र कांदे विरुद्ध भुजबळ अशा स्वरूपाचा सामना बघायला मिळतोय. येवल्यामध्ये तर थेट शिंदेच्या शिवसेनेच्या विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप आहे आणि त्या ठिकाणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या युत्या आघाड्या आपल्याला बघायला मिळत आहे. काही वेळातच मतमोजणीला सुरुवात होईल आणि कशा पद्धतीचा निकाल येतो या सगळ्या दरम्यान उमेदवारांचं जे भवितव्य आहे ते जवळपास 18 ते 19 दिवस काही ठिकाणी बंद होतं, स्ट्रॉंग रूममध्ये ते सगळं सील बंद होतं, काही वेळातच ते बाहेर येईल.
हम्म हो हो.
त्यामुळे काय नेमका निकाल येतो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
बर किरण, एक छोटीशी अपडेट फक्त, मी चुकत नसेल तर उत्तर महाराष्ट्रामध्ये एक बिनविरोध सुद्धा नगर परिषद आहे, मला वाटतं दोंडाईचा असावी धुळेमधली.
नम्रता. बरोबर, दोंडाईचा इथे जयकुमार रावल यांनी ती निवडणूक जी आहे ती बिनविरोध केलेली होती.
हम्म
मात्र शिंदखेडा जी नगर परिषद आहे त्या ठिकाणी मात्र जयकुमार रावल यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. त्या ठिकाणी जे पाटील म्हणून भाजपचे पूर्वाश्रमीचे होते त्यांना वेळेवर संधी न दिल्यामुळे त्यांनी शिंदेच्या शिवसेनेची साथ धरली होती आणि जयकुमार रावल यांच्या पॅनलला त्यांनी आव्हान दिलेलं आहे.
बर. हम्म
त्यामुळे तिथली निवडणूक देखील अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे.
ठीक आहे. हम्म
त्यामुळे तिथला निकाल काय येतो हे बघणं महत्त्वाचं असेल.
ठीक आहे. पुन्हा एकदा कोकणात जाऊया सुशांतकडे.
नम्रता.
सुशांत, राणे विरुद्ध राणे हा एक्साइटिंग फॅक्टर्स आहे, त्या पलीकडे कोकणातले आणखीन काय फॅक्टर आहेत?
अर्थात नम्रता, आपण जर बघितलं असेल तर पहिल्यांदा तळ कोकणातली निवडणूक जी आहे ती राणे विरुद्ध राणे होते. याआधी तळ कोकणातली निवडणूक राणे विरुद्ध ठाकरे अशी होत होती.
हम्म
मात्र यावेळी आपण जर बघितलं असेल तर वैभव नाईक जे माजी आमदार आहेत, कुडाळ मालवणचे आमदार होते, आता ते माजी आहेत, त्यांनी देखील त्यांची ताकद जी आहे ती पणाला लावली.
हो.
कारण विधानसभा निवडणूक असेल किंवा लोकसभा निवडणुकीत ठाकरेंना पराभव पत्करावा लागला होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा राणेंनी कमबॅक केलंय.
हम्म हम्म
अर्थातच त्यांच्यासाठी देखील ही निवडणूक तितकीच महत्त्वाची आहे, कारण मालवणमध्ये त्यांचा देखील नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहे आणि कुठेतरी तिरंगी लढत जी आहे ती मालवणमध्ये पाहायला मिळते. सावंतवाडीमध्ये देखील ठाकरेंचा उमेदवार आहे. मात्र या ठिकाणी जी चर्चा सर्वाधिक झाली ती दोन राणे बंधूंची. या राणे बंधूंमुळे आता वैभव नाईक पुन्हा कमबॅक करतात का, कारण या दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ होतोय का, अशी देखील एक चर्चा या जिल्ह्यामध्ये रंगलेली आपल्याला बघायला मिळते.
ठीक आहे. हो हो, अगदी
नम्रता.
अगदी. सुशांत आणि किरण दोघांकडनंही वेळोवेळी अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल. प्रसन्न, एक गमतीचा भाग म्हणजे वैभव नाईक यांनी पुढारीवरतीच सांगितलेलं होतं की निलेश राणे यांना आम्ही निमंत्रित केलेलं नाही आमच्या युतीमध्ये, ते आलेले आहेत आमच्या युतीमध्ये.
खरंय,
त्यामुळे आता काय घडतं कोकणात बघायला लागेल.
अशा गमती जमती खूप आहेत. म्हणजे नम्रता, आपल्याला कल्पना आहे, काँग्रेस आणि शिंदेची शिवसेना हेही कॉम्बिनेशन या निमित्तानं बघायला मिळालं.
हो, उमरेडमध्ये बघायला मिळालेलं होतं, अगदी उमरेड पॅटर्न.
आपण आपले पाहुणे सुद्धा आपल्यासोबत आता आलेले आहेत. आपल्यासोबत आहेत राजकीय भाष्यकार आणि विश्लेषक अरुण राज जाधव आणि त्याचप्रमाणे आपल्यासोबत असतील मनोज भोयर, वरिष्ठ संपादक आणि पत्रकार. दोघांचेही स्वागत. आणि मृणालिनी नानिवडेकर सुद्धा, ज्या पुढारीच्या मल्टीमीडिया एडिटर आहेत, त्या सुद्धा थोड्याच वेळात आपल्याला जॉईन होतील. मी पहिल्यांदा आणि केशव मला हे पण दिसत, अवधूत वाघ सुद्धा दिसतात, भाजपचे अवधूत वाघ, त्यांचंही स्वागत, त्यांचंही स्वागत.
अवधूत वाघ सुद्धा आलेले आहेत.
मी पहिल्यांदा मनोज भोयर यांच्याकडे जातो. मनोज, नगर परिषदांची निवडणूक आहे, मी मगाशी उल्लेख केला होता. नगर परिषदा म्हणजे होऊ घातलेल्या महापालिकांच्या आदली स्टेज आहे आणि महाराष्ट्र हे शहरी होत जाणारं राज्य आहे. त्या दृष्टीने या निकालाकडे तुम्ही कसं पाहता? जो निकाल लागेल त्याकडे तुम्ही महत्व कसं बघता या निवडणुकीचं?
सर्वात महत्त्वाचा मुद्दा तर हाच आहे की 4 वर्षानंतर या सगळ्या निवडणुका झाल्या आणि जर तुम्ही तळातनं ही निवडणूक पाहिली तर नागरी समस्यांच्या संदर्भामधली ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची प्रसन्न मानली जाईल.
हो, बरोबर आहे,
अर्थात राजकारणाचे म्हणून जे काही मुद्दे आहे, कोलांटवड्या आपण पाहिल्या, म्हणजे राजकारणातल्या जे काही प्रदूषण होतं मोठ्या प्रमाणातलं तेही आपण पाहिलं आणि ते महानगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा आपल्याला दिसतंच आहे. मग या सगळ्या गोष्टी जर आपण वगळल्या तर आपल्या हातामध्ये नागरिक म्हणून काय शिल्लक राहतं हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो आहे जनसामान्यांचे प्रश्न.
खरं आहे.
ते छोट्या शहरापासून तर अगदी मोठ्या शहरापर्यंत आहे आणि शिवाय तालुक्याच्या स्तरावरती सुद्धा ते प्रश्न आहे, कारण जोपर्यंत लोकप्रतिनिधी तिथे अस्तित्वात नसतो तोपर्यंत त्या प्रशासनाला तसा फारसा म्हणजे तसं फार काही त्याला महत्त्व राहत नाही. आणि दुसरं महत्त्वाचं आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की भाजपाला सुद्धा हे त्यावेळी कळून चुकलं होतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यानं त्याचा फटका सुद्धा काही प्रमाणात त्यांना लोकसभेच्या निवडणुकीत बसला आणि त्यानंतरच्या काळामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्वरेनं व्हाव्या यासाठी हालचाली सुद्धा सुरू झाल्या. अर्थात तो सुप्रीम कोर्टाचा दणका होता म्हणून या निवडणुका होत आहेत. प्रसन्न.
आपल्यासोबत आहेत भाजपचे. मी त्यांना फुलटॉस जर दिला की तुम्हाला काय अपेक्षा आहेत वगैरे तर ते त्यांच्या पक्षाचा आम्हीच सगळीकडे जिंकणार असं म्हणतील. पण तरी अवधूत वाघ, या निवडणुकीमध्ये एक प्रसन्न आपण जो पॅटर्न बघितला तो म्हणजे बिनविरोध निवडून यायचा आणि बोट दाखवलं जातंय भाजपकडे आणि विशेषतः अनगरमध्ये जे काय प्रकार झाला सोलापूरमधल्या.
हो, आणि तो बिनविरोध नुसतं बिनविरोध नाहीये, तर समोरच्याला दडपशाही करून त्यांना नमवण्यात आलं, त्यांना स्वतःची उमेदवारी मागे घ्यायला लावण्यात आली किंवा काहीतरी जे अनगरमध्ये घडलं तसं तांत्रिक काहीतरी चूक काढण्यात आली, ज्याच्यात निवडणूक आयोगावरती सुद्धा दोषारोप करण्यात आले.
हो, अवधूत वाघजी.
मला असं वाटतं की हे सगळे आरोप बिनबुडाचे आहेत आणि सगळे आरोप निखालस खोटे आहेत. कारण आज मीडिया आणि सर्व यंत्रणा एवढ्या सजग आहेत की जर कोणावर, अगदी काल अंबरनाथचं उदाहरण घेतलं तर अंबरनाथमध्ये एक प्रकरण आलं होतं की काही 100-200 महिलांना एका खोलीमध्ये कोंडून जबरदस्तीने मतदान करण्यात आलं. इथे कुठचीही गोष्ट लपवून ठेवता येत नाही, दीर्घकाळ तर नाहीच नाही. अशा परिस्थितीमध्ये एखाद्या नगर परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये जर सर्व लोक एकत्र आली आणि त्यांनी बिनविरोध निवडून आणला एखाद्याला, तर त्याच्यामध्ये कोणाला तरी आपण त्याच्यावर प्रेशर टाकलं असं कसं म्हणता येईल? किती जणांवर तुम्ही प्रेशर टाकायचं? उदाहरणार्थ एखाद्या वॉर्डमध्ये एखादा मनुष्य जो इंडिपेंडंट आहे, त्याचा कुठच्याही पक्षाशी संबंध नाही, तो फॉर्म भरूच शकतो की नाही? तुम्ही राजकीय पक्षांवर प्रेशर आणाल, राजकीय नेत्यांवर प्रेशर आणाल, परंतु समजा जर 1,500 आणि 2,000 मतदार असलेल्या एका वॉर्डमध्ये 1,500 लोकांवर तुम्ही प्रेशर टाकू शकता का? तर तसं काही होत नाही. होतं असं नक्कीच की ज्यावेळी आपण एखाद्याला समजावून सांगू शकतो की बाबा तू जिंकणार नाही आहेस, काही झालं तरी जिंकणार नाही, कशाला पैसे खर्च करतो, तो कन्व्हिन्स होतो आणि मग त्यावेळी जर त्याने माघार घेतली तर मला असं वाटतं ती लोकशाहीची एक पद्धत आहे. आतापर्यंत बिनविरोध निवडणुका झाल्या नाहीत का? झाल्या. महाराष्ट्रातल्या अनेक गावांमध्ये सरपंचाच्या निवडणुका या बिनविरोध झाल्या आहेत, कारण भावकी आणि गावकी एकत्र पारावर येते आणि आतमध्ये ती पंचायत जी बसते, गावातली पंचायत, ती एकत्र बसून एकमुखाने निर्णय घेतात. मी तुम्हाला उदाहरण सांगतो. अलिबागमध्ये नागाव नावाचं एक गाव आहे. त्या नागावमध्ये एक फॅमिली, ही मयेकर फॅमिली, ही गेली 18 वर्ष त्यांचे आजोबा होते, त्यानंतर 10 वर्ष आजी होत्या, त्याच्यानंतर 8 वर्ष वडील होते, 5 वर्ष ते स्वतः होते आणि गेली 3 वर्ष त्यांची मिसेस. एका गावामध्ये 18 अधिक 10 28 अधिक 8 36 अधिक 5 म्हणजे किती वर्ष तुम्हीच मोजा, इतकी वर्ष ते सातत्याने निवडून येतात आहेत. तर एखादी फॅमिली जर सातत्याने एका गावामध्ये सरपंच होत असेल तर अर्थात त्या गावाची त्याला मान्यता असते, ते गाव त्यांच्या मागे उभं असतं आणि त्या कुटुंबाचं किंवा त्या व्यक्तीचं त्या गावामध्ये वजन असतं.
या दृष्टिकोनातून आपण पाहिलं पाहिजे. तर त्यामुळे मला असं वाटतं की कार्यकर्त्यांच्या ह्या निवडणुकीमध्ये फार काही राजकीय शोध घेण्याचा प्रयत्न कोणी करू नये. आता भोयर साहेब म्हणाले की लोकसभेमध्ये ह्या अशा अशा गोष्टीमुळे पराभव झाला, पण ते लगेच विसरले की त्याच्यानंतर आलेल्या विधानसभेमध्ये आम्ही लोकांना म्हणजे विरोधक कुठे नामशेषच झाले, कुठे दिसले नाहीत. तर त्याच्यामुळे आम्ही नगर परिषदा आणि पंचायत समितीच्या इलेक्शन घेतल्या नाहीत म्हणून लोकसभेमध्ये आमचा पराभव झाला. मग विधानसभेमध्ये विजय कसा काय झाला? त्यावेळी पण इलेक्शन झाल्या नव्हत्या ना.
नक्की आपण त्या विश्लेषणाकडे येऊ.
नाही
अवधूत
तर
नाही,
वाघ, तुम्ही आमच्यासोबत राहाच.
त्याच्यामुळे एक मिनिट, तर त्याच्यामुळे
माझा एक
बरं, ओके. मनोज भोयर बोलतायत.
संपू देत. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका आणि ह्याच्या काय फार कॉम्बिनेशन करायची गरज नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, कार्यकर्ते लढतात आणि त्यावेळी जनरली पक्ष पाहिला जात नाही, असा माझा गेल्या 40 वर्षाचा अनुभव आहे.
माझा म्हणजे त्यामुळे पराभव झाला लोकसभेच्या निवडणुकीत असं मला म्हणायचं नव्हतं. एक अस्वस्थता कार्यकर्त्यांमध्ये असते आणि तुम्ही म्हणाला की कार्यकर्त्यांची लढाई असते, कार्यकर्त्यांचा जो उत्साह दिसायला पाहिजे तो काही प्रमाणात नव्हता असं भाजप अंतर्गत मतप्रवाह होता आणि तिथल्या काही नेत्यांचं म्हणणं होतं आणि हे मांडलं सुद्धा गेलं त्या प्लॅटफॉर्मवरती, त्याची जाणीव सुद्धा वरिष्ठ नेत्यांना होती. त्याच्यामुळेच लोकसभेत पराभव झाला आणि नंतरच्या काळात अचानक ते सक्रिय झाले आणि त्यांना कळलं की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि मग ते विधानसभेच्या निवडणुकीत कामाला लागले. असं नव्हे, हे मान्य करावं लागेल की शेवटी कार्यकर्ते हे भाजपमध्ये, इतर पक्षांमध्ये स्थानिक प्रश्न हे त्यांनाही त्यांना सामोरं जावं लागतं, त्यांच्यासाठी आव्हान असतं तालुका स्तरावरती, शहरी स्तरावर, महानगरपालिकेच्या. तर त्या ठिकाणी त्यांना कुठलेही अधिकार नव्हते, सगळे अधिकार हे म्हणजे आमदार झाला, खासदार झाला माणूस, पण त्याच्या खाली सुद्धा जी काही यंत्रणा असते स्थानिक स्वराज्य संस्थेची आणि त्यातून त्यांना एक अधिकारपद येतं समाजामध्ये काम करण्यासाठी, पक्षासाठी एक चैतन्य राहतं, त्यांच्यामध्ये उत्साह राहतं, असा माझा एक म्हणण्याचा अर्थ होता.
बर, निकेश आमचे प्रतिनिधी अंबरनाथमधनं आपल्यासोबत आहेत.
निकेश शार्दूलकडे जाणार.
अंबरनाथची निवडणूक निकेश ही काहीशी उत्साहवर्धक म्हणायला हवी, कारण अगदी मतदानाच्या आदल्या दिवशी गोळीबार झाला होता एका उमेदवाराच्या ऑफिसच्या बाहेर आणि मतदानाच्या दिवशी झालेला आरोप तर अगदी ताजे आहेत.
एक्झॅक्टली.
काय वातावरण आहे अंबरनाथमध्ये?
पाहिलं तर संपूर्ण राज्यामध्ये मतदान प्रक्रिया पार पडत असताना सर्वात गाजलेली नगर परिषदेची मतदान प्रक्रिया जी आहे ती अंबरनाथ शहराची केलेली पाहायला मिळाली. आदल्या रात्री आपण जर पाहिलं तर गोळीबाराचं प्रकरण घडलं, त्याच नंतर मतदानाच्या सुरुवातीलाच बोगस मतदान आणल्याचा आरोप जे आहे ते भाजप आणि काँग्रेसने थेट शिंदेच्या शिवसेनेवरती केलं. दिवसभर दोन्ही पक्षांमध्ये, काँग्रेस असेल, भाजप असेल आणि शिंदेची शिवसेना, या तिन्ही पक्षांमध्ये मोठा राडा, हाणामाराची घटना जी आहे ती मोठी घडलेली पाहायला मिळाली आणि त्याच नगर परिषदेचं मतमोजणी जे आहे ते आज होणार आहे. गांधी विद्यालयात हे मतमोजणी जे आहे ते होणार आहे. त्यासाठी प्रशासन जे आहे ते पूर्णपणे सज्ज झालेलं पाहायला मिळतंय. एकंदरीत 29 टेबल जे आहेत ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. सकाळी 10 वाजता मतमोजणी प्रक्रियेला जे आहे ती सुरुवात होणार आहे.
एकंदरीत 59 जागांसाठी ही निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पार पडलेली आहे आणि यामध्ये भाजप आणि शिंदेची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागलेली आहे. त्याचबरोबर बदलापूरमध्ये 49 जागांसाठी ही निवडणूक जी आहे ती पार पडलेली आहे. त्या ठिकाणी देखील शिंदेची सेना आणि भाजप हे दोन्ही जे आहेत ते आमने सामने आहेत. यामध्ये जर आपण पाहिलं तर इथले स्थानिक खासदार डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे आणि रवींद्र भाजपचे जे नेते आहेत रवींद्र चव्हाण यांची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागलेली आपल्याला पाहायला मिळते. या निवडणुकीसाठी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जे आहे ते प्रचार सभा घेतलेल्या होत्या. गेल्या 35 वर्षे ह्या संपूर्ण नगर परिषदेवरती भाजप आणि शिवसेनेची युती होती. मात्र यंदाची जर निवडणूक पाहिली तर भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेने ही संपूर्ण निवडणूक जी आहे ती स्वतंत्रपणे लढलेली आपल्याला पाहायला मिळते. या दोघांमध्ये जर आपण पाहिलं तर शिंदेच्या शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदासाठी मनीषा वाळेकर आणि भाजपच्या वतीने तेजश्री करंजुलेकर ह्या अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर बदलापूरमध्ये जर आपण पाहिलं तर शिंदेच्या शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत त्या वीणा म्हात्रे विरुद्ध भाजपच्या रुचिता घोरपडे अशी जी आहे ती लढत आहे. एकंदरीत 2.5 लाख मतदार या संपूर्ण मतदारसंघात आहेत. त्यातल्या 54% मतदारांनी जे आहे ते या मतदान जे आहे ते केलेलं आहे. ही जी निवड जर आपण पाहिली तर एकीकडे शिवसेनेचा हा बालेकिल्ला मानला जातो, ठाणे जिल्हा गड मानला जातो. मात्र आत्ताचं जर चित्र पाहिलं तर भाजपचे मतदारसंख्या जी आहे त्याची देखील वाढ झालेली पाहायला मिळते. गेल्या निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत आणि लोकसभा निवडणुकीत जर पाहिलं तर भाजपचं वर्चस्व देखील या ठाणे जिल्ह्यावरती मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आता जो काही निकाल लागणार आहे तो नेमका कोणाच्या बाजूने लागतो, बदलापूर नगर परिषद असेल किंवा अंबरनाथ नगर परिषदेमध्ये नेमका नगराध्यक्ष कोणता असेल हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
बरं, आपल्यासोबत आत्ताच काँग्रेसचे प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी सहभागी झालेले आहेत चर्चेमध्ये. काकासाहेब, स्वागत आहे आपलं आणि एक्साइटिंग दिवस असेल तुमच्यासाठी खरं तर, विशेषतः ग्रामीण भागामधले कार्यकर्ते ज्यांच्यासाठी ही निवडणूक असते, ग्रासरूटला सतत काम करणारे. काकासाहेब, कसं बघताय या सगळ्या निवडणुकीकडे? एकूणच झालेले वाद आणि अननॅचरल युत्या म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं आणि स्थानिक नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणत त्याच्यावर पांघरूण सुद्धा घातलं जातं आणि बिनविरोध झालेल्या सगळ्या निवडणुका काही ठिकाणच्या, कसं बघताय सगळ्याकडे?
नमस्कार. एकंदरीत काल झालेल्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या दोन टप्प्यातील निवडणुकीनंतर अखंड महाराष्ट्रानं जो राडा बघितला, जो गोंधळ बघितला, तो यापूर्वी स्वतंत्र महाराष्ट्राच्या इतिहासात कधीही बघितला गेला नाही.
ए विक्रांत, विक्रांत पोचू शकतो त्यांना.
एवढा अभूतपूर्व राडा या निवडणुकीत झालेला आपल्याला बघायला मिळाला. म्हणजे काल आपण बघितलं नांदेडमधल्या धर्माबादमध्ये त्या ठिकाणी हजारो लोकांना कोंबून ठेवण्यात आलं, मतदान करू दिलं गेलं नाही.
ज्या पद्धतीनं त्या कोकणामध्ये ज्या पद्धतीनं पैसे वाटप, भाजपच्या घरात पैसे होते, पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू होता, महाराष्ट्रात अशी असंख्य उदाहरणं देता येतील. किंवा शिंदे गटातील आमदार संजय गायकवाडांच्या मुलानं त्या बोगस मतदाराला पळवण्याचं काम त्या ठिकाणी केलं, अशी असंख्य उदाहरणं देता येतील. एकंदरीतच इलेक्शन कमिशन हा इलेक्शन कमिशन सारखं काम करत नसून तो भाजपाचा सहयोगी पक्ष म्हणून काम करत आहे आणि त्यांच्या वतीनं राज्यातले सत्ताधारी लोक अक्षरशः हैदोस घालण्याचं काम या राज्यात करत आहेत. म्हणजे राहुलजी गांधी ज्या पद्धतीनं प्रेस कॉन्फरन्स घेऊन निवडणूक आयोगाचा बुरखा फाडत होते, खऱ्या अर्थानं कालच्या या दोन निवडणुकीनंतर महाराष्ट्राला कळून चुकलं की देशाचे नेते राहुल गांधी हे अतिशय सत्य सांगतायत आणि निवडणूक आयोग हा आयोगासारखं काम करत नसून हा निश्चितपणे भाजपाचा सहयोगी पक्ष म्हणून काम करत आहे. ज्या पद्धतीनं आपण जर बघितलं तर तुमच्या चॅनलवरती मला बघायला मिळालं, त्या कोकणामधल्या सभा जर आपण बघितल्या तर एकनाथ शिंदे साहेब त्या फडणवीसांना रावण जाळा म्हणत होते, फडणवीस साहेब म्हणत होते आपण राम आहे, ते रावण आहेत. म्हणजे विकासावर कोणत्याही निवडणुका न होता राम, रावण, देश, धर्म या मर्यादित
नाही, पण ते राम रावण सोडून द्या, राम रावण सोडून द्या काका साहेब, तुमचे मित्रपक्ष या महाराष्ट्राच्या या नगर परिषद निवडणुकीमध्ये फिरलेच नाहीत, सभा घेतल्याच नाहीत, त्याच्या बाबतीत बोला ना जरा, का नाही फिरले?
नाही. मी त्याच मुद्द्यावर यालोय प्रसन्न सर, मी त्याच मुद्द्यावर यायला लागलोय. निश्चितपणे या सगळ्या गोष्टीवरती आपण जर कटाक्षानं लक्ष घातला तर विकासावर निवडणूक न होता जाणीवपूर्वक ज्या पद्धतीनं जामनेरमध्ये गिरीश महाजनच्या पत्नीसाठी बिनविरोध करण्यासाठी जो गोंधळ घालण्यात आला किंवा राज्यातल्या 39 लोकप्रतिनिधी भाजपाच्या वारसदारांना निवडून आणण्यासाठी बिनविरोध करण्यासाठी ज्या पद्धतीने सरकारी यंत्रणेचा गैरवापर करण्यात आला हे आपण उघड्या डोळ्याने बघतोय.
बरं,
आणि आपण दुसऱ्या बाजूला बघत असताना
ठीक आहे. ह्या बाबतीत जर का तुम्ही सभा घेतल्या असत्या, मविआने जर का दणदणीत सभा घेतल्या असत्या तर आम्ही सगळे चॅनल ते दाखवायला तयार होतो, पण तो स्पेस तुम्ही गमावलेला आहे.
काँग्रेस प्रसन्नजी.